नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी Iyengar bakery style super soft जाळीदार असा रवा केक या ठिकाणी बनवणार आहोत. तर हा केक बनवण्यासाठी कुठल्याही प्रकारचा घरातील भांड्याचा पसारा न होता अगदी कमीत कमी साहित्यात आपण हा केक बनवणार आहोत. विशेष म्हणजे यामध्ये आपण बिलकुलही अंड्याचा वापर केलेला नाही, त्यामुळे लहान मुलांपासून अगदी मोठ्या माणसांपर्यंत सर्वांनाच हा केक खायला खूप जास्त आवडेल. चला तर मग रेसिपी नेहमीप्रमाणे सोपी आहे, रेसिपीला सुरुवात करूया. तर घरातील कुठल्याही वाटीच्या मापाने या ठिकाणी आपण दोन वाट्या रवा घ्यायचा आहे. रवा या ठिकाणी जाड असो किंवा बारीक कुठलाही प्रकारचा रवा या ठिकाणी आपण घेऊ शकतो. तर एका मिक्सर जारमध्ये आपण दोन वाट्या रवा या ठिकाणी घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला याच वाटीच्या मापाने यामध्ये एक वाटी साखर ॲड करायची आहे. ज्या वाटीच्या मापाने आपण रवा मोजलेला आहे त्याच वाटीच्या मापाने साखर घ्यायची आहे. दोन वाट्या रव्यासाठी एक वाटी साखर हे अगदी योग्य प्रमाण आहे. तर आता आपण या ठिकाणी एक वाटी साखर यामध्ये ॲड केलेली आहे. आता आपल्याला त्याच वाटीच्या मापाने यामध्ये अर्धा वाटी मिल्क पावडर यामध्ये ॲड करायची आहे. तर मिल्क पावडरमुळे आपला हा केक अगदी टेस्टला माव्यासारखाच लागतो, त्यामुळे आपण यामध्ये मिल्क पावडर ॲड केलेली आहे. मिल्क पावडर ॲड करणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही याला स्किपसुद्धा करू शकता. त्यानंतर घरातील कुठल्याही एखाद्या छोट्या चमच्याच्या मापाने यामध्ये आपण एक चमचा बेकिंग पावडर ॲड केलेली आहे. त्यानंतर अगदी पाव चमचा यामध्ये आपण बेकिंग सोडा ॲड केलेला आहे. तर या ठिकाणी आता बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडाऐवजी तुम्ही इनोचं एक छोटं पाऊच भेटतं ते सुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. दोन्हीपैकी कुठलंही वापरलं तरी देखील चालू शकतं. आता आपण याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण याला मिक्सरला अगदी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. याला तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. हे आपलं रवा केकसाठीचं प्रीमिक्स तयार आहे. आता आपण यामध्ये ज्या वाटीच्या मापाने आपण रवा साखर मोजून घेतलेली होती त्याच वाटीच्या मापाने आपण यामध्ये एक वाटी गरम करून थंड केलेलं जे दूध आहे ते यामध्ये वापरलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला त्याच वाटीच्या मापाने यामध्ये अर्धा वाटी दही ॲड करायचं आहे. एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की दही आपल्याला या ठिकाणी जास्त आंबट यामध्ये ॲड करायचं नाही, घट्टसर असं आणि कमी आंबट दही यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. आता आपण यामध्ये दही ॲड करून घेतलेलं आहे आणि आता आपला रवा केक बऱ्याच वेळेस काय होतं की घशामध्ये तो दाटल्यासारखा होतो, खाताना तो एकदम ड्राय लागतो. तर त्यासाठी आपण यामध्ये त्याच वाटीच्या मापाने पाऊण वाटी तेल ॲड केलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही तेलाऐवजी तूपसुद्धा वापरू शकता किंवा तेलसुद्धा या ठिकाणी तुम्ही वापरू शकता.
तर तेल ॲड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण याला मिक्सरला बारीक असं वाटून घेतलेलं आहे. जशी केकसाठी फ्लोईंग कन्सिस्टन्सी असते त्यानुसार या ठिकाणी हे आपलं बॅटर तयार आहे. तर आपलं हे बॅटर या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता आपण याला दहा मिनिटे साईडला ठेवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला केकसाठी काही पूर्वतयारी करून घ्यायची आहे. तर त्यासाठी आता आपण हे बॅटर दहा मिनिटे साईडला ठेवून घेऊया. आता आपण केक बनवण्यासाठी सुरुवातीला एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर कढाई असेल तर तुम्ही तीसुद्धा घेऊ शकता. आता आपल्याला या पातेल्याच्या तळाशी एक वाटी मीठ ॲड करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे जे मीठ आहे ते या पातेल्याला सगळ्या साईडने व्यवस्थित असं पसरून द्यायचं आहे. म्हणजे आपला जो केक आहे तो बेक होताना खालून असा जळाल्यासारखा लागत नाही आणि व्यवस्थित असा बेक होतो. तर अशा प्रकारे आपण या पातेल्याच्या तळाशी एक वाटी मीठ टाकून घेतलेलं आहे. आता त्यावरून एखादा स्टँड किंवा जाळी ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर आता यावरून एक पॅक झाकण ठेवून याला आपल्याला मोठ्या गॅसवरती पाच मिनिटे प्रीहीट करून घ्यायचं आहे. प्रीहीट करून घेतल्यामुळे आपला केक अगदी व्यवस्थित बेक होतो. तर हे प्रीहीट होत आहे तोपर्यंत आपण केक टीन तयार करून घेऊया. तर या ठिकाणी मी गोल आकाराचा एक केक टीन घेतलेला आहे. आता आपल्याला या केक टीनच्या सर्व बाजूंना तेल लावून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही तूपसुद्धा लावून घेऊ शकता. अशा प्रकारे तेल लावून घेतलं की आपला हा केक या केक टीनला अजिबात चिटकत नाही. या ठिकाणी जर तुमच्याकडे केक टीन नसेल तर तुम्ही घरातील कुठलंही एखादं खोलगट भांडं या ठिकाणी वापरू शकता. या ठिकाणी तुमच्याकडे गोल केक टीन नसेल, चौकोनी असेल तर तुम्ही तो सुद्धा या ठिकाणी वापरू शकता. तर अशा प्रकारे आपण या केक टीनच्या सर्व बाजूंना व्यवस्थित असं तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला आता सर्वात एक महत्त्वाचं काम करून घ्यायचं आहे, ते म्हणजे या केक टीनमध्ये आपल्याला थोडंसं गव्हाचं पीठ किंवा मैदा या ठिकाणी असा यावरून थोडा भुरभुरून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मैदा किंवा गव्हाचं पीठ आपण या केक टीनच्या तळाशी आणि सर्व साईडला असा भुरभुरून घेतला की आपला जो केक आहे तो अजिबात जळाल्यासारखा लागत नाही आणि केकला रंगसुद्धा अगदी छान येतो. तर अशा प्रकारे आपण याला हाताने व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे आणि जे एक्स्ट्राचं गव्हाचं पीठ किंवा मैदा तुम्ही लावलेला असेल तर तो अशा प्रकारे आपल्याला हा केक टीन पालथा करून यातून एक्स्ट्राचा जो गव्हाचं पीठ किंवा मैदा आहे तो काढून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपलं केक टीन बनवून तयार आहे. आता त्यानंतर आपल्याला आपण जे केकसाठीचं बॅटर बनवून ठेवलेलं होतं ते सर्व आपल्याला या केक टीनमध्ये टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान अशी याची कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित हे बॅटर आपलं तयार आहे. आता आपण हे सर्व बॅटर या केक टीनमध्ये टाकून घेऊया. सर्व बॅटर आपण या केक टीनमध्ये टाकून घेतलेलं आहे. आता त्याला अशा प्रकारे एक मिनिटे व्यवस्थित असं टॅप करून घ्यायचं आहे.
तर आता आपलं या ठिकाणी हे जे पातेलं आहे ते सुद्धा व्यवस्थित प्रीहीट झालेलं आहे. आता आपण ते केक टीन जे आहे ते यामध्ये ठेवून घ्यायचं आहे. तर अगदी सावकाश आपल्याला यामध्ये हे केक टीन ठेवून घ्यायचं आहे, कारण पातेलं खूप जास्त गरम झालेलं आहे. आता केक टीन ठेवून झालं की त्यावरून आपल्याला परत हे झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि याची वाफ बाहेर जाऊ नये म्हणून यावरून काही जड वस्तू तुमच्याकडे असतील, खलबत्ता, मुसळी, ते तुम्ही यावरून ठेवून घ्यायचं आहे. म्हणजे यामधली वाफ अजिबात बाहेर जाता कामा नाही, म्हणजे आपला केकसुद्धा अगदी व्यवस्थित असा बेक होतो. आता आपल्याला या ठिकाणी गॅसची फ्लेम मीडियम टू लो करून याला आपल्याला कंप्लीट तीस मिनिटे बेक करून घ्यायचं आहे. तर तीस मिनिटे बेक करून झालेलं आहे. आता आपण केक व्यवस्थित शिजला की नाही ते चेक करून घेऊया. तर यामध्ये आपण अशी सुरी टाकून बघितलेली आहे. तुम्ही बघू शकता सुरीला अजिबात बॅटर चिटकलेलं नाही, म्हणजे आपला हा केक अगदी व्यवस्थित बेक झालेला आहे. आता आपण हे जे केक टीन आहे ते या पातेल्यामधून बाहेर काढून घ्यायचं आहे आणि याला दहा ते पंधरा मिनिटे फॅन खाली व्यवस्थित असं थंड करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला केक टीन पूर्णपणे थंड झाल्यानंतरच यामधला केक आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर आपण याला दहा ते पंधरा मिनिटे व्यवस्थित थंड करून घेतलेला आहे. आता आपण या ठिकाणी बघू शकता व्यवस्थित हा केक थंड झालेला आहे. आता आपण याच्या सुरीने सुरुवातीला सर्व कडा व्यवस्थित अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहे, म्हणजे केक हा आपला अगदी व्यवस्थित असा यातून बाहेर निघतो. तर अशा प्रकारे आपण याच्या सर्व कडा व्यवस्थित मोकळ्या करून घेतलेल्या आहे आणि त्यानंतर आपल्याला यावरून एखादं ताट किंवा प्लेट अशा प्रकारे पालथी करून हा केक यामध्ये आपल्याला असा काढून घ्यायचा आहे. सुरुवातीला याला थोडंसं टॅप करायचं आहे, म्हणजे केक अगदी व्यवस्थित निघला जातो. तर तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित हा केक या केक टीनमधून बाहेर निघालेला आहे. आता आपण याला एक चौकोनी आकार द्यायचा आहे, त्यासाठी मी याच्या चारही कडा व्यवस्थित अशा कट करून घेतलेल्या आहे. तर आता या ठिकाणी तुम्ही तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये हा केक कट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघितलं आपण केक टीनच्या तळाशी थोडासा मैदा लावून घेतलेला होता, त्यामुळे हा केक अगदी व्यवस्थित असा याला रंग आलेला आहे आणि अजिबात हा केक जळाल्यासारखा लागत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा केक टीनमधून सुद्धा अगदी केक टीनला न चिटकता निघालेला आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपला हा रवा केक बनवून तयार आहे. मी याला अगदी चौकोनी आकारामध्ये बारीक अशा तुकड्यांमध्ये कट करून घेणार आहे. तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये तुम्ही हा केक या ठिकाणी कट करून घेऊ शकता. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी जाळीदार सुपर सॉफ्ट असा हा रवा केक या ठिकाणी आपला बनवून तयार आहे. आणि तुम्ही बघितलं अजिबात भांड्यांचा पसारा झालेला नाही, यामध्ये अंड्याचा वापर सुद्धा केलेला नव्हता, त्यामुळे लहान मुलांपासून अगदी म्हातारे माणसे सुद्धा हा केक अगदी आवडीने खातील. चला तर मग माझ्या या रेसिपीने हा रवा केक एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा.